मित्रांनो नमस्कार. आज आपण नगर जिल्ह्यामध्ये पिंपळगाव उज्जैनी या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण iqasanचा डेमो दिला होता शेतकरी बंधूंना. त्यांचं नाव आहे श्रीकांत घोरपडे. तर ते प्रगतिशील शेतकरी आहेत या गावातील आणि त्यांनी आपलं iqasan हे प्रोडक्ट डाळिंबाला जे पहिलं पाणी देतो आपण बार धरतेवेळी त्यावेळेस दिलेलं आहे. तर ते iqasan दिल्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे का आमची जमीन तशी एकदमच हलकी आणि मुरमाड जमीन आहे. आपण बघू शकता इथं आजूबाजूला सर्व डोंगर भाग आहे आणि या डोंगर भागामध्ये हलक्या जमिनीमध्ये डाळिंबाचं पीक सुरुवातीला iqasan दिल्यामुळे एकदम मस्त अशी कॅनोपी झाली त्यांची, पानांना चकाकी, पानांची साईज, यानंतर जी चौकी म्हणतो आपण डाळिंबामध्ये, चौकी निघण्यामध्ये सुद्धा यांना खूप चांगला असा फरक जाणवला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब, प्रोडक्ट तुमचं खूपच छान आहे आणि तुम्ही जे काय तुमचं पॅकेज ऑफ प्रॅक्टिस आहे तुमच्या प्रोडक्टच्या, त्या पूर्ण आपण आपल्या डाळिंब पिकामध्ये अवलंबू, जेणेकरून आम्हाला पण लक्षात येईल का कशा पद्धतीनं तुमच्या प्रोडक्टचे रिझल्ट आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता चौकीमधनं कसं डाळिंबाचं फूल निघतंय. तर मित्रांनो, यात सांगायचं एक असं आहे की आपण सर्व काही गोष्टी जमिनीमधनं रासायनिक खतं किंवा इतर काही गोष्टी देत असतो, पण आता आपण बऱ्याच वर्षापासून जे काही रासायनिक खतं किंवा जे काय शेतीमध्ये प्रॅक्टिसेस करत असतो, तर त्यामुळे आपल्या जमिनीचा पोत बिघडलेला आहे, जमिनीची जडणघडण बिघडलेली आहे. यानंतर जमिनीमध्ये pH असेल, EC असेल, याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यामुळं कोणत्याही पिकाला जमिनीमधनं अन्नद्रव्य घेणं हे फार अवघड झालेलं आहे. पाहिजे त्या प्रमाणात पिकाला अन्नद्रव्य मिळत नाही आहे. शेतकऱ्याला वाटतं आपण पिकाची लागवड केली किंवा फळबागेमध्ये असेल तर त्याची आपण छाटणी केली, खतं घातले, पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये जर पिकाला खालून अन्नद्रव्याची उचल नसेल, म्हणजे हिडन हंगर आपण ज्याला म्हणतो, तर त्यामुळे <coughs> झाडामध्ये एक स्ट्रेस असतो. तो न्यूट्रिशन कमी मिळाल्याचा स्ट्रेस असेल किंवा पाण्याचा स्ट्रेस असेल, वातावरणातील बदलामुळे असणारा स्ट्रेस असेल, तर यासाठी IQAS कंपनीनं जे इम्पोर्टेड iqasan पॉलिॲक्रिलामाइड बेस जे काय प्रोडक्ट बाजारात आणलेलं आहे, तर ते सर्व शेतकरी बंधूंसाठी एक नवसंजीवनी आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. हे बघा मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी की कशा पद्धतीनं डाळिंबामध्ये एकदम मस्त अशी फ्लावरिंग आपल्याला दिसत आहे तिथं फुल निघताना. आणि कॅनोपी पण आपण बघू शकतो, पानांची साईज किंवा पानांना असणारी चकाकी. आणि खाली जर जमीन बघितली तर एकदम अशी मुरमाड अशी जमीन आहे, हलकी जमीन आहे. या जमिनीमध्ये आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता असते किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता पण या जमिनीमध्ये फारच कमी असते. सारख्या सारख्या पाण्याच्या पाळ्या आपल्याला इथं द्याव्या लागतात. या ठिकाणी आपण बघू शकता किती सुंदर अशी कॅनोपी या डाळिंबाच्या झाडाला मिळालेली आहे. या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचा फर्टिगेशन टँक आहे. इथे आपण बघू शकता iqasanचं त्यांनी जे ॲप्लिकेशन केलं आहे त्याचं कॅन इथं या फर्टिगेशन टँकच्या जवळ पडलेलं आहे. अशा पद्धतीने आपण iqasanचा एक सुंदर असं प्रात्यक्षिक प्लॉट डाळिंब श्रीकांत घोरपडे, पिंपळगाव उज्जैनी, तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. खूपच सुंदर अशी कॅनोपी आणि सुरुवातीची जी फूट आहे ती त्यांना मिळालेली. धन्यवाद मित्रांनो.